शीर्षक: झापटलेले टॉकीज. पार्श्वसंगीत: जुन्या फिल्म प्रोजेक्टरचा आवाज, मंद वारा, खुर्च्या खडखडण्याचा आवाज. कथावाचक गंभीर आवाजात. गावाच्या बाहेर एक जुना टॉकीज थिएटर होता, शंकर टॉकीज. एकेकाळी तिथे लोकांची गर्दी असायची, पण आता फक्त धूळ आणि अंधार. दृश्य: तीन मित्र अमोल, सौरभ आणि रिया टॉर्च घेऊन थिएटरच्या आत प्रवेश करतात. अमोल हसत. काय झापटलन्य इथे? फक्त उंदरांचे आवाज आहेत. रिया काळजीने. पण लोक म्हणतात, शेवटचा शो इथे कधीच संपला नव्हता. फिल्म रील आपोआप फिरू लागते. जुन्या हिरोचा संवाद, मी परत येईन. कथावाचक. ती रील कुणी चालवलीच नव्हती. सौरभ घाबरून. हे कस चालू झालं? तो स्क्रीनकडे बघतो आणि थबकतो. पडद्यावर दिसतं. तिघेच. त्याच जागी उभे. पण त्यांच्या मागे एक काळी सावली. थरारक आवाज, वारा, खुर्च्यांची चरचर, मंद कुजबुज, शेवटचा शो सुरू आहे. रिया आरडत. चला इथून. ते पळतात, पण दरवाजा आपोआप बंद होतो, ठाक्क. कथावाचक. त्या रात्री गावक्यांनी थिएटरमधून फिल्मचा आवाज ऐकला. पण दुसऱ्या दिवशी आत गेल्यावर तीनही खुर्च्यांवर अमोल, सौरभ, रिया यांचे फोटो पडलेले होते. मंद आवाज, प्रोजेक्टर पुन्हा सुरू होतो, पडद्यावर दिसतं. शंकर टॉकीजमध्ये आपलं स्वागत आहे. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. काही थिएटरमध्ये शो संपत नाही. आत्मे अजूनही टाळ्या वाजवतात.